नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार माहिती सांगणार आहे लाडक्या बहीण योजनेबद्दल. महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायची आहे, ठीक आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, ठीक आहे, तरच तुम्हाला ते पूर्ण माहिती माहिती होईल. हे बघा, तर दोन महिन्यामध्ये या योजनेमध्ये पंधराशे रुपयांचे तीन हजार रुपये होणार आहे, ठीक आहे. आणि लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीचे खूप चांगले दिवस या ठिकाणी आलेले आहेत, कारण विषय असा झालेला आहे की महाराष्ट्र सरकार तुम्हाला पंधराशे रुपये देत आहे, ठीक आहे. परंतु जे विरोधी पक्ष आहेत जसं की काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, तर यांची अशी तुम्हाला रणनीती या ठिकाणी बघायला मिळते की जर विरोधी सरकार जर आलं तर ते या लाडक्या बहिणीच्या मानधनात तुम्हाला वाढ करतील. कारण मल्लिकार्जुन खरगे काँग्रेस नेते यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की सरकार आल्यानंतर या ठिकाणी लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयांचे तीन हजार या ठिकाणी मिळणार आहेत, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुम्हाला तीन हजार रुपये महिन्याचे मिळणार आहे असं वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे, ठीक आहे. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट निश्चित होते मित्रांनो की या ठिकाणी तुम्हाला पैसे शेवटी मिळणारच आहे, ठीक आहे. म्हणजे हे आपल्यासाठी आनंदाचीच बातमी आहे, काही म्हटलं तरी सर्वसामान्य माणसांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. त्याचं कारण असं आहे, आता काही लोक असे म्हणतात की लोकांचं मत असं आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे चुकीचं आहे, कारण विनाकाम मोबदला हा विनाकारण दिला जात आहे आणि नुकसान होत आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही हा कधी विचार केला का, आपण स्वतःच्या पैशातून दुसऱ्याला कधी रुपये देऊ नाही शकत. आपण स्वतः कधी एका दुसऱ्याला एक रुपये देत नाही, परंतु सरकार हे मोफत पैसे द्यायला खूप मोठं मन लागतं. आता हे गोष्ट मान्य आहे मला की ते पैसे शासनाचे नाही, ते जनतेचेच आहेत, परंतु जनतेचे पैसे जनतेच्या कामासाठी येत आहेत. ते जे पैसे आहे ते मार्केटमध्येच गुंतवणार आहे, म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थे ते पैसे जरी दिले तर ते पैसे खर्च होणार आहेत, खर्च होणार आहे म्हणजे मार्केटमध्ये येणार आहे आणि अर्थव्यवस्था त्यांना वाढणार आहे, ठीक आहे. ते नुकसान नाही, त्याचे फायदेच आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ राहिला अजून पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, पण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व गव्हर्नमेंटच्या योजना आणि सरकारच्या सर्व योजना तुम्हाला माहीत पडतील, मग ते राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो. त्याचबरोबर मित्रांनो, आपण हर घर शेरणी योजना ही योजना मी स्वतः या ठिकाणी राबवणार आहे, ठीक आहे. ही योजना मी स्वतः या ठिकाणी राबवणार आहे, हर घर शेरणी योजना. तिचा उद्देश भारतातल्या प्रत्येक महिलाला व मुलीला या ठिकाणी संरक्षण प्रदान करणे, एका लेक्चरच्या माध्यमातून, एका शिकवणीच्या माध्यमातून, या आंतरजाल व ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हर घर शेरणी योजना मी या ठिकाणी राबवणार आहे, जेणेकरून भारतातल्या सर्व महिलांना सुरक्षा प्रदान कर प्रदान करण्याचं याचं उद्दिष्ट आहे. जेणेकरून महिलांवरचे अत्याचार भारतातले थांबले पाहिजेत. ठीक आहे. तर हा जो उपक्रम आहे हर घर शेअरिंग योजना, ही योजना आपल्या चॅनलच्या वतीने या ठिकाणी मी राबवणार आहे मित्रांनो आणि लवकरच तुम्हाला ते बघायला मिळेल. तर बघा, हे असे विषय आहे या ठिकाणी. जर दुसरं सरकार आलं तर तुम्हाला या ठिकाणी डबल पैसे मिळणार आहेत लाडक्या बहीणचे. तर मित्रांनो, नवीन ही बातमी आवडली असेल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा आणि लाईक करा मात्र. ठीक आहे. तर आपण भेटूया नवीन योजनेचा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.